नमस्कार, मी सोनाली आणि आपण पाहताय लाईव्ह मराठी. करवीर तालुक्याच्या मातीत नेहमीच राजकारणाचा गंध दरवळत असतो, पण यावर्षी निवडणुकीच्या शेवटच्या आठवड्यात या तालुक्याचा रंगमंच खऱ्या अर्थाने नाट्यसदृश्य झालाय. भाजप शिंदेसेना युतीची चर्चा गेल्या अनेक आठ दिवसांपासून जोरात सुरू होती. लोकांच्या तोंडांवर गप्पा होत्या. राजकीय रणनीतीने सर्वांना धक्का दिला. भाजपने अचानक हात बदलला. शिंदे सेना सोडून अजित पवार गटासोबत युती केली. हा निर्णय पाहून शिंदे सेनेचा पक्ष चक्रावला. स्वबळावर लढावे लागणार असा राजकीय संदेश दिला गेला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बारा अधिक चोवीस जागांवर पक्षांनी आपापले तगडे खेळ सुरू केले होते. काँग्रेसने सर्व जागांवर उमेदवार उभे केले. हा निश्चय पाहून भाजप आणि शिंदे सेना दोघांच्याही अंगावर थरार आला. शिंदेच्या गटातील काही नेते म्हणाले, आपण युती करत नसलो तरी सत्ता मिळवण्यासाठी सर्वस्वी लढावं लागणार आणि त्यातील सात मतदारसंघात स्वबळावर उमेदवार उभे केले. भाजपने दक्षिण भागातील सहा जागा स्वतःच्या हातात घेतल्या, तर शिये येथील शिंगणापूरमध्ये उमेदवार राष्ट्रवादीचे, चिन्ह भाजपचे. ही युती नेत्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणणारी होती. राजकारणाचा खेळ इतका गडद झाला की उद्धव सेना आणि काँग्रेसची MahavikasAghadi देखील मोडली. उद्धव सेनेच्या काही नेत्यांनी चार जिल्हा परिषद जागांवर दावा केला, तर काँग्रेसने सर्व जागा स्वतःच्या ताब्यात घेतल्या. निगवे खालसा मतदारसंघात तर कधी रणनीतीचा रंगलेला रंग दिसला. राष्ट्रवादीकडून संदीप पाटील तर भाजपकडून चेतन चव्हाण, दोघांवरच जणू राज्याची नजर होती. जणू करवीर तालुकाच एक राजकारणी रंगमंच बनला होता, जिथे नेते नाटककार आणि मतदार प्रेक्षक. प्रत्येक वळणावर ट्विस्ट, प्रत्येक निवडणूक फलकावर संघर्ष आणि जनता जणू थरारत होती. शेवटी निवडणूक फक्त जागा जिंकण्याचा खेळ नव्हता, तर करवीरच्या राजकारणात धोरण, युती, फूट आणि आव्हान यांचा संगम होता. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.